नमस्कार मित्रांनो, शुभ जर्नीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण संत आनंद बाबा उद्यान महादेव पिंपळगाव येथे आलो आहोत. आज आपला महादेवाचा भंडारा आहे मित्रांनो. आज संपूर्ण गावाला चूल बंद असा आमचा महाप्रसादाचा भंडारा असतो मित्रांनो. आता तुम्हाला महादेवाचे दर्शन दाखवतो. हे पाहू शकता, हे आमचा नवसाला पावणारा महादेव आहे. हे पाहू शकता आणि नवसाला पावणार आहे. हे पाहू शकता नंदी महाराज. हे पाहू शकता मित्रांनो, सहा ते साडेसहा हजार पब्लिक आज महाप्रसादाचा लाभ घेणार आहे. हे पाहू शकता, महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी खूप लांबून लोक आलेले आहेत मित्रांनो. हे पाहू शकता, महाप्रसादाचा लाभ घेत आहेत. नांदेडची पब्लिकसुद्धा भरपूर आहे मित्रांनो. आणि आज गावामध्ये एकाचीही चूल पेटत नाही मित्रांनो. संपूर्ण चूल बंद असं एक महाप्रसादाचं हे अवतान असते मित्रांनो. हे पाहू शकता, बारा वाजेपासून ते पाच वाजेपर्यंत कंटिन्यू ह्या पंक्ती बसत आहेत. हे पाहू शकता, महिला मंडळी जेवण करून मित्रांनो जात आहेत. हे पाहू शकता, हे आमचं मंगल कार्यालयाचं दुसरं गेट आहे मित्रांनो. आणि कमीत कमी पाच हजार पब्लिकची लिमिट आहे. हे पाहू शकता, हे बाहेरही तेवढेच लोक मित्रांनो बसलेले आहेत. हे पाहू शकता. धन्यवाद मित्रांनो. हर हर महादेव.